तर बघा काय बातमी आहे. स्थानिक कंत्राटी शिक्षकांना कायम ठेवावे. रत्नागिरी जिल्ह्यात शासन निर्णयानुसार 495 शिक्षकांची कंत्राटी भरती झाली, परंतु शासनाने आता त्यांची नोकरी नवीन शिक्षक होईपर्यंत किंवा या शैक्षणिक वर्षाच्या अखेरपर्यंत राहणार आहे. तसा शासनाने निर्णय घेतल्यामुळे जिल्ह्यातील स्थानिक शिक्षकांचे भवितव्य अर्धांतरी आहे. यासंबंधी सर्व आमदार मंत्र्यांपर्यंत निवेदन दिले असून अर्ध अधिवेशनात यासंबंधी शासनाने नोकरीत कायम ठेवण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी कंत्राटी शिक्षकांनी पत्रकार परिषदेत केली. जिल्हा परिषदेने 495 शिक्षकांची नियुक्ती केली. 10 फेब्रुवारीला कंत्राटी शिक्षक रद्द करण्याचा निर्णय झाला, परंतु रत्नागिरी जिल्ह्यात बदल्या केल्यानंतर सुमारे 1000 पदे रिक्त झाली. त्यावेळी D.Ed B.Ed कंत्राटी शिक्षक, पदवीधर शिक्षकांच्या मदतीने जिल्हा परिषदेने शिक्षणाचा गाडा हाकला, अन्यथा शाळा बंद पडण्याची भीती होती असं त्यांनी सांगितलं. तसेच 350 शिक्षकांच्या नियमित बदल्या करण्यात आल्या. पुन्हा शाळा अडचणीत सापडल्या. काही शाळांमध्ये शिक्षक नव्हते, एक शिक्षकी शाळा झाल्या. रत्नागिरी जिल्हा दुर्गम आहे, त्यामुळे राज्यातील निर्णय बहुतांशी वेळा रत्नागिरी जिल्ह्यासाठी फायदेशीर नाही. त्यामुळे या जिल्ह्याला स्वतंत्र निकष लावून भरती करावी अशी मागणी त्यांनी केली. कंत्राटी शिक्षकांना 15,000 रुपये पगार मिळतो, परंतु आजही शिक्षक नसल्यास शाळा बंद पडू शकतात. 6 ते 14 वयोगटातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे कंत्राटी शिक्षकांसंबंधी तातडीने शासनाने निर्णय घ्यावा. शिवाय हे सर्व शिक्षक स्थानिक आहेत, त्यामुळे ते शासनाला निर्णय घेणं आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.